होय, व्रत, आई वडिलांच्या सेवेचे व्रत.
वा वा.
चला तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो.
पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, बोलतो पाषाणी तोची पांडुरंग.
आई, पाणी.
बाळा पुंडलिका, अरे किती करशील आमची सेवा. मी अशी आंधळी, नाहीतर तुझी दृष्ट काढली असती.
आहे का, किती छान.
याची काही आवश्यकता नाही. तुझी आणि बाबांची कृपादृष्टी माझ्यावर असताना मला इतर कोणाची दृष्ट का बरं लागेल? चला बाबा, उठा. आई.
पुंडलिका, एक सांगू, तू लहान असताना तुझी आई तुला असंच जेव खाऊ घालत असे. आज तू तिला घास भरवतोयस. याहो अधिक एका आई बापाला काय हवं?
आई बाबा, तुमची सेवा करण्यातच माझ्या आयुष्याचं सार्थक आहे. आई वडिलांची जो सेवा करतो त्याला मोक्ष निश्चितच मिळतो.
नारायण नारायण, हे मी काय पाहते प्रभू? ही सर्व तर उत्तम आहे, परंतु याची भक्ती खरी आहे का हे सुद्धा जाणून घ्यायला हवे.
अहो, कसोटीस पूर्ण उतरल्याशिवाय लोकांना हिऱ्याची पारख होत नाही, हेच खरंय. पुंडलिकाला ही कसोटी द्यावी लागेल आणि ही परीक्षा साक्षात ऋषी नारदांनी घ्यावी.
नारायण नारायण, मला आपली आज्ञा मान्य आहे. मी पुंडलिकाची कसोटी पाहण. पुंडलिका, हो बरं तयार.
पांडुरंग पांडुरंग.
उठ पुंडलिका.
भगवंता, साक्षात आपण.
हवा तो वर माग.
हे भगवान, आपल्या भेटीची ओढ, दर्शनाची आस मला निश्चितच आहे, पण मला क्षमा करा, या समयी मी माझ्या माता पितांची सेवा करीत आहे.
आम्ही तुला मोक्ष प्रदान करू शकतो.
क्षमस्व परमेश्वर, माता पित्यांची सेवा टाळून मला मोक्ष जरी प्राप्त होणार असेल तरी मी त्याला नम्रपणे नाकारतो. माझ्या आई वडिलांची सेवा होईतोवर आपण माझी प्रतीक्षा करावी अशी माझी आपणास प्रार्थना आहे.
आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो. जशी तुझी इच्छा पुंडलिका, तुझी सेवा पूर्ण होऊ दे, परंतु प्रतीक्षा करावी असे योग्य आसन येथे नाहीये. तेवढे देशील?
भगवंता, क्षमा करा. आता आपण या मातीच्या विटेचे आसन करा. आपल्या पावन स्पर्शाने या मातीच्या विटेचे सुद्धा सिंहासन होईल.
नारायण नारायण. साक्षात भगवंतांना मातीची वीट. नारायण नारायण.
मुनी थांबा.
धन्य झालो प्रभू, धन्य झालो. जो भक्तांसाठी विटेवर उभा राहतो तो हा विठोबा. स्वर्गलोकी याची वरती द्यायला हवी. नारायण नारायण.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, पाहताची होती दंग आज सर्व संत.